दोन चार मुस्लिम माळशिरस तालुक्यातील गेल्यामुळे समाज पूर्ण जात नाही. शहाबाज शेख. माळशिरस तालुक्यातील मुस्लिम समाज हा भाजपला कधीही मतदान करणार नाही. शौकत पठाण. माळशिरस प्रतिनिधी. माळशिरस तालुक्यातील दोन चार मुस्लिम समाज भाजपाच्या पाठीमागे गेला व पाठिंबा दिला म्हणजे सर्व मुस्लिम समाज गेला असे होत नाही. माळशिरस तालुक्यातील बराच मुस्लिम समाज भाजपाला कदापिही मतदान करणार नाही, असे मुस्लिम समन्वय समितीचे महाराष्ट्र राज्याचे संपर्क प्रमुख शहाबाज शेख यांनी सांगितले. ज्यांनी असे वक्तव्य केले आहे त्यांनी माळशिरस तालुक्यातील मुस्लिम बांधवांना विचारात न घेता दोन चार मुस्लिम बांधवांनी पाठिंबा जाहीर केला म्हणजे सर्व मुस्लिम समाज यामध्ये समाविष्ट होत नाही. भाजपाचे लोकसभा प्रभारी राजकुमार पाटील यांच्यावर त्यांना जाब विचारून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी समाजच्यावतीने वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न केला जाणार आहे. तसेच ज्या मुस्लिम बांधवांनी तालुक्यातील मुस्लिम बांधवांना विचारात न घेता भाजपाला पाठिंबा जाहीर केला आहे त्यांच्यावरही फौजदारी गुन्हा दाखल केला जाणार आहे.